आपला फ्रीज खराब झालता, त्या आपला होता जो पहिला सॅमसंगचा, तो होता दोन हजार तेराचा आणि तो झाला खराब. मग आता आम्ही आलो फ्रीज घ्यायला, तुमची आईन वहिनी आणि मी. बघा तिकडं ती चौकशी करायला त्या फ्रीजची.
पत्राचं कामाचं
तर धाराशिवमध्ये कल्पतरू या दुकानाचं नाव आहे, इलेक्ट्रॉनिक्स. आणि इथं तुम्ही या आणि खरेदी करा. खूप मस्त मस्त सामान आहेत. जे काही तुम्हाला वॉशिंग मशीन हवे असेल ते पण आहे, फ्रीज आहे, कूलर आहे, सर्व काही आयटम्स आहेत आणि स्वस्त दरात देखील भेटेल. आणि तुम्हाला हप्त्यावरती म्हणजेच आपला काय ते आपले इंग्लिश शब्द एवढ्या नाही जमत तुम्हाला तर माहीतच आहे, आपण अनाडी माणसं. टी व्ही वगैरे कोणकोणते मोठमोठे तुम्हाला जसे हवेत तसे प्रोडक्ट आहेत अवेलेबल इथं, आणि अवेलेबल नसतील पण तरी ते तुम्हाला अवेलेबल करून देतील. आणि तुम्हाला हप्त्यावरती देखील वस्तू भेटतात. तर आपण आता घेतला आहे फ्रीज, कन्फर्म झालं आहे आपलं पूर्ण. हे बघा, हे घेतलं आहे. कसं आहे, चांगलं आहे ना? त्रिशा, मी आणि तुमची वहिनी तिघं आलो. तू उठ की, उठ नाही बघा, खुश होऊन तिथं लाजून बसली आहे ती त्रिशा. हे असे मस्त मस्त कलरमध्ये होते म्हणा, पण आम्हाला म्हणजे तिला हाच कलर आवडला. म्हटलं ठीक आहे, दहा वर्षाची गॅरंटी वॉरंटी मध्ये आहे. आणि या कंपनीचं नाव आहे हॅवलर्स ब्रँड.
बंद कर, बंद कर व्हिडिओ.
आणला बघा फ्रीज घरी. मग कसं वाटतंय आता? हा ए नाही नाही गप नाही, आता सांग, खरं सांग कसं वाटतंय? हा गार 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 वाटतंय का? थांब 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 आहे, थांब थांब.
चला काय
तू दुकानात मला एक सांग, थांब आहे, तू दुकानात अशी खाली का बसली होती एकदम मी व्हिडिओ चालू केल्यानंतर? हा अगं बोल की, का बसली होती?
काय बोलू?
कसं आहे मग फ्रीज?
सांग
तिची चॉईसवरती आणलेलाच आहे, तुझ्या चॉईसवरचा आहे. कसा आहे, चांगला आहे ना? तो आमचा पहिला जुना होता हा सॅमसंगचा. तर काय झालं, गेल्या वर्षी पण त्याचा घोटाळा झाला. आम्ही त्याला एक चार पाच हजार रुपये घालून कॉम्प्रेशर वगैरे बसवला, तरी पण काही तो गेलाच कामात ना. यावर्षी अजून परत म्हटलं बाबा त्याला अजून पाच घालण्यापेक्षा एक नवाच येईल म्हटलं, आणि हप्त्यावर काढला आम्ही दोघांना काम करून. शॉर्ट बसला. हा मग तो असे हात कस काय वडले जोरात,
कोणते एकदम म्हणजे खर्च.
घाबरले का काय?
हा
हम्म. तर आता मोबाईल पण आणायचा आहे आम्हाला हप्त्यावरती नवा. नवा मला आणि जुना माझ्या जाने म्हणला, जुना तुला. हो घ्यायचंय ना, घ्यायचंय ना, घ्यायचंय का सांग की.
तुला काय म्हण दे.
घ्यायचंय का? लगेच गार झालं का बघायला? काय झालंय का? अगं असू दे ना बटन चालू, लगेच कसा बरं होईल सांग की. नवीन मोबाईल घ्यायचा का? आणि मला हा जुना तुला, नवा मला, चालेल? तुझ्या कंपाळावरचा कुंकू कुठं गेला? टिकली नाही काय नाही.
आता तोंड धुतलं, गन पावडर करायचं की.
कधी तोंड धुतलंय, घामानं मनानं निघायला लागलंय. काय करायला लागली? चल, पोरं पण जाम खुश. रोहन आहे फ्रीज आणला, खुश झाला काय तू? हा का खुश झाला? तुला गार पाणी प्यायला भेटत नव्हता काय? काय खायला रे तू आयुष? अरे फ्रीज आणल्यावर तुला कसं वाटतंय आता? तिथंच बस, तिथंच बस. आ फ्रीज आणल्यावर कसं वाटायलंय आता सांग की. अरे बोल की.
भारी
छान वाटेल.
छान वाटायलंय. पहिला आपल्याकडं आपला फ्रीजचा घोटाळा झालता, तुला गार पाणी प्यायला कोण देत होता का इथं?
नाही.
त्या दिवशी तू गार पाण्यासाठी फिरत होता का नाही त्या आपल्या यांच्या घरात बा? हा इक्या बा, बरोबर. गार पाणी तुला पिऊ वाटतंय उन्हात? हा सांग की, तुला पाणी पिऊ वाटतंय गार गार? त्रिशा आता फ्रीजमध्ये गार गार पाणी ठेवून पिणार तू? मला देते का पाणी? हा देते का?
अरे फिर तुट जाय एखादी.
खुश आहे का? हा जाम खुश, एकदम टकाटक. लोक म्हणतात मी तुझ्या बापात आणि तुझ्यात भांडणं लावायलोय, मी लावायलोय काय?
यो.
खरं सांग बाई, इकडं बघून, इकडं लक्ष दे.
नाही
हा तुझं आणि त्यांचं झालंय का मी भांडणं लावून द्यायलोय?
नाही, आज मिटली की भांडणं.
मिटले का? कोण म्हणलं?
पप्पान समोरनच फोन लावला होता.
मग मिटलं. मग आता तू का आज सकाळच्याच व्हिडिओत बोलले की कपड्याचं माप द्यायचं नाही, लग्नाला जायचं नाही, मग आता काय आहे नियोजन?
द्यायचा आता मग.
आता तुझा बाप जरी आला तरी मी देत नाही, मला नको पण आणि काहीच नाही.
हम्म.
किंग व.
मग शेवटी ताईनं म्हटलेलं खरंच झालं, ती तिच्या आई वडिलांशी राहते, कसं का वागना, तू नको मध्ये पडू दादा, ती शेवटी एक होईल आणि तुलाच शेवटी हे करून टाकल, वाईट करून टाकल. ते तसंच झालं की मग सेम.
हम्म. ये तोडत आमली लाव.
पण आता विषय विषय फिरवू नको तू.
हा हा.
तू काय बोलली होती सकाळी मला? मग मी तसंच वागणार.
गप्प मन बोला मग मामाच्या बकऱ्याचं.
खाली.
म्हणजे तुम्हाला येड्यात काढायली काय?
पोरगी तिने मा एवढी.
तू येड्यात मला काढायली का सांग? हा, अगं बोल की.
गपाई बापू.
पहिलं पहिलं काय बोलली तू? जा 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 जा. एवढ्यावरच भागलं का? भागलं भागलं. बर बर, ठीक आहे ठीक आहे. अरे सकाळी ती काय म्हणली रे?
हा,
लग्नाला जायचं नाही, माप द्यायचं नाही.
माप द्यायचं, लग्नाला जायचं नाही, माप द्यायचं नाही.
हां, आणि आता काय म्हणते? आमचं मिटलं.
म्हटलं आता जायचं, माप द्यायचं.
मग आता मी कशाला देऊ? पहिलं तीच म्हटली की मला जायचं नाही म्हणून, जाणार नाही मग मी पण.
मार लागेल तरी शाना.
तू जाणार आहे खरं?
नाही, मी पण जाणार नाही.
हां,
तुम्ही जावा, मी जात नाही.
मी जाऊ पण तू जाणार नाही. लय राग आहे का तुझा? कशाचा राग आहे सांग बरं. काय खोड केली ती तुला सांग की. हा, काय खोड केली ती तुला? तू सांग आर्यन. हा, तुला काय खोड केली त्या लोकांनी? काय काय सांग तर, जोरात म्हण,
जाऊ नये मग.
मराठीत बोल.
जात नाही.
का पण काय केलंय त्यांनी? का जाणार नाही? आ, का नाही जाणार म्हटलं तर सांगणार नाही का? तुझ्या मनात ठेवणार आहे का? कुठं ठेवणार आहे? हा, मनात. ऐ जा रे रोहन, त्रिशाला आण जा, पळ. तो ते पोरग ढकलून देईल तिला. जा पळ पळ जोरात पळ.
आई आई.
कॉलेज.